तुम्हाला भाजी अशी तोंडात द्या. हा, एकदम नंबर. नाकामध्ये पिन मावशी इतकी छान आहे.
<laughs>
नाकामध्ये पिन भारी आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रभर ज्यावेळेस आपण भ्रमंती करत असतो, आपण आज पाहणार आहोत फूड ब्लॉगचा हा विशेष भाग. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत बीडपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावरती बीड पिंपळनेर रोडवरती. आणि पिंपळनेर गावाच्या थोडं अलीकडे जर तुम्ही आलात, तुम्ही ह्या रोडवरून जर जात असताना तुम्हाला नॉनव्हेज खायचंय, विशेष म्हणजे तुम्हाला कंदुरी मटण खायचंय, तर मी सजेस्ट करेन माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतंय हॉटेल आशीर्वाद. या ठिकाणी बरेचसे असे ग्राहक सांगतात की हॉटेल आशीर्वादला कंदुरी मटण भारी भेटतं. या हॉटेलने सध्या जर तुम्ही पाहिलं, इन्स्टा असन, फेसबुक असन, यूट्यूब असा धुमाकूळ घातलेला आहे. बऱ्याचशा रील व्हायरल होत आहेत. आणि आता आपण ती रील पाहून म्हणा किंवा आपल्याला काही मित्रांनी सजेस्ट केलं की तुम्ही एकदा हॉटेल आशीर्वादला जा. या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि आपण इथं पाहणार आहोत कशा पद्धतीने कंदुरी मटण भेटतं. तर पाहूया इथलं जे कंदुरी मटण आहे खरंच भारी आहे का, खरंच झणझणीत आहे का. इकडे जर माझ्या पाठीमागं तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला हॉटेल आशीर्वाद दिसतंय. इथलं पूर्ण बघू शकता लोकेशन मस्त. इथं वडाचं झाड आहे. इथं पार्किंग वगैरे तुम्ही जर बघितलं, दुपारचे वाजलेले आहे 12:30 आणि 12:30 वाजता तुम्ही जर बघितलं ग्राहकाची तुम्हाला भरपूर अशी गर्दी दिसते. एकदा तुम्हाला लोकेशन व्यवस्थित दाखवतो मित्रांनो. तुम्ही इकडून हा जो मार्ग आहे हा येतोय माजलगाव मार्गे. इकडे माजलगाव आहे आणि इकडे बीड आहे. रोडच्या एकदम लगत असा रोड आहे, रोडच्या टचच हे हॉटेल आहे, हॉटेल आशीर्वाद. इथं आल्याच्या नंतर पेट्रोल पंप इकडे पाठीमागे जर बघितलं तुम्ही, इथे एक पेट्रोल पंप आहे, त्याच्यासमोर हे हॉटेल आहे. तुम्हाला काही जास्त शोधायची गरज नाही, काही नाही, एकदम रोडच्या कडीलाच. आणि मस्त इथं सकाळ सकाळ इथं मस्त एक बोकड असं कट केलेलं असतं आणि इथं मस्त कंदुरी मटण भेटतं. पाहूया त्या पद्धतीने खरंच मटण भेटतं का, जे आपण आज या हॉटेलला व्हिजिट केलेली आहे. बरेचसे लोक सांगत होते की हॉटेल आशीर्वादला कंदुरी मटण भारी भेटतं. आपण बरेचसे हॉटेल पाहितले जिथं ढवारा थाळ्या भेटतात, तर इथं ढवारा थाळी न मिळता इथं भेटते कंदुरी थाळी, कंदुरी मटण, जे की आपल्या कार्यक्रमामध्ये असतं तशा पद्धतीने इथं मटण भेटतंय. पाहूया त्या पद्धतीने भेटतंय. हॉटेल आशीर्वाद मध्ये आहोत आणि इथं जर बघितलं तुम्ही, आपण बऱ्याचशा हॉटेलच्या किचन मध्ये जात असतो आणि किचन मध्ये गेल्याच्या नंतर ते तुम्हाला आचार्य दिसत असतात. इथं जर बघितलं तुम्ही, हॉटेलचे जे मालक आहेत गोकुळ गवळी सर, ते स्वतः ही जी कंदुरी मटणाची भाजी आहे ते स्वतः बनवताना आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे त्यांच्या हॉटेलची ही जी कंदुरी मटणाची भाजी आहे कशा प्रकारे ते बनवतात. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. आता आपण डायरेक्ट तुमच्या किचन मध्ये आपण आलेलो आहोत आणि तुम्ही ही स्वतः भाजी बनवतात. बऱ्याचशा हॉटेलवर आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस पाहतो की कुठेतरी एक आचार्य असतो आणि त्या आचार्यावर सगळं हॉटेल सुरू असतं. तुम्ही स्वतः ही भाजी बनवत आहात, काय सांगता, कशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवतात?
एकदम घरगुती आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही पूर्ण बकऱ्याचं कंदुरी मटण बनवतो हॉटेलमध्ये आमच्या.
हा मित्रांनो, इथे जर बघितलं धूर वगैरे लागतोय, पण ह्या धुराची चव जी आहे, जे आपल्या आपण गावाकडे बघतो जे चुलीवरती पहिलं मटण वगैरे बनवायचे, कंदुरीमध्ये अशा प्रकारच्या चुली असायच्या, तशाच पद्धतीने यांच्या हॉटेलमध्ये बाहेर जर तुम्ही बघितलं तुम्हाला सुरुवातीला वाटेल की इथं कुठं बनवतोय काय बनतोय, तर यांच्या किचन मध्ये त्यांनी चूल बनवलेली आणि किचन मध्ये ते स्वतः भाजी बनवतात, जी की आपण गोंधळाच्या कार्यक्रमाला जर बघतो तशाच पद्धतीने आपण सुरुवातीला बघितलं त्यांनी ह्या पातेल्यामध्ये मटण शिजवलेलं होतं, जे की आपल्या गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये जे असतं तशा पद्धतीने इथं ही भाजी बनवायला सुरू आहे, जे की आपल्या गावरान पद्धतीने
ही जी अद्रक लसूण पेस्ट आहे ही आपण स्वतः अद्रक आणि लसूणची पेस्ट आपण स्वतः बनवलेली आहे.
हा.
हे केमिकल मुक्त अशी अद्रक
म्हणजे तुम्ही बाहेर पॅकिंगचा यूज करत नाही,
पॅकिंगचं कुठलाही मटेरियल आणि मसाले पण बाहेरचे नाही, घरगुती मसाले.
जे रेग्युलर लागतं तशा पद्धतीने तुम्ही दररोज काढून घेतात.
बस बस.
तर मित्रांनो जर बघितलं तर आपल्या घरचं जे लसण असतं, अद्रक असती, जसं आपल्याला रेग्युलर लागतं. आपण बरेचसे हॉटेल बघतो की तिथं असे डब्बेचे डब्बे भरलेले असतात, बाहेरून केमिकल युक्त अद्रक लसणच्या पेस्ट आणलेल्या असतात. इथं जर बघितलं आपल्या घरी जसं बनवतो आपण वरवाट्यावर तशा पद्धतीने इथं बनवलेलं तुम्हाला दिसतंय. आणि जर तुम्हाला जर अशी गावरान मटणाची रेसिपी किंवा गावरान मटणाची भाजी जर तुम्हाला जर खायची असेल तुम्ही नक्कीच आपल्या हॉटेल आशीर्वादला व्हिजिट करू शकता. त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, कशा पद्धतीने त्यांच्या हॉटेलमध्ये संपूर्ण कामकाज चालतं किंवा कशा प्रकारे भाजी बनतं. आपण बरेचसे हॉटेल बघितले, आपण तिथले ऍड बघतो की डायरेक्ट आपल्याला जेवण दाखवलेलं असतं, पण आपण आपल्या चॅनलवरती पाहतो त्यांच्या किचन मध्ये काय शिजतं, ओरिजिनल काही यूज करतात का. इथं जर बघितलं तुम्ही तर इथं काळा मसाला वगैरे दिसतंय, त्यावर आपण जर बघितलं धना पावडर, म्हणजे सगळ्या गोष्टी आपण दाखवतो कशा पद्धतीने त्यांची भाजी बनवली जाते आणि ती भाजी खाण्याला आपल्याला एक आनंद वाटतो. ज्यावेळेस आपण असं बघतो ना लाईव्ह कशा पद्धतीने बनती, तर त्या टायमाला ते खाण्याचा आनंद वेगळाच असतो. मित्रांनो, आपण व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्हाला संपूर्ण माहिती जशा तशी आपल्याला आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सर, आता तुम्ही हे जे घरगुती आता मसाला टाकताय यामध्ये, तर हे मसाला पण तुम्ही बघा, मित्रांनो, टाकल्याच्या नंतर ठसका येतो, ह्याचा अर्थ हे घरगुती आहे.
हा.
कारण बाहेरच्या मसाल्याचा जर तुम्ही बघितला फक्त त्याचा वास येत असतो, पण असा ठसका हे आपल्या घरात आपण ज्यावेळेस आपल्या घरी भाजी बनते, आपली आई किंवा आपली जी आजी असेल, तर असा ठसका आला तर समजायचं घरची भाजी. तर त्यांची सर काय सांगता, हे जे तुम्ही मसाले बनवतात कसं घरगुती कसं काय?
एकदम पारंपरिक म्हणजे आपल्या शेतातल्या मिरच्या आणि त्याला खोबरा धना भाजून बनवलेला मसाला, असा मसाला.
हा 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 हा
आणि त्याच्यानंतर आपण प्युअर बाजरी, गावरान बाजरीचा येसर, हा येसर आहे, त्याच्यामध्ये फक्त गावरान बाजरी आणि आपलं डाळवं, त्याचा हा येसर भाजून भाजून
हा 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 भाजून भाजून. बर, पहा मित्रांनो, मस्त आता भाजीची प्रोसेस सुरू आहे, जी की आपण एखाद्या मसुबाच्या यात्रेला जातो किंवा तिथं असे कार्यक्रम असतात, तशाच पद्धतीने तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतंय, तशा पद्धतीने ही भाजी बनवायला सुरू आहे. मस्त <coughs> त्यामध्ये मसाला वगैरे टाकलेला आहे.
पेटलंय का ती बाहेर काढ थोडं, थोडं मोगच की भाजी जरा, म्हणजे जरा जरा शांत झाला.
सर, आपण इथं आता काय मागितलेलं आहे सध्या?
सध्या ढवारा मटण मागितले.
ढवारा का कंदुरी?
कंदुरी मटण.
कंदुरी.
हो.
आणि ढवारा आणि कंदुरी यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो बरं?
कंदुरी मटन मध्ये पीस जास्त येतात.
हा
त्याच्यामध्ये हे येते, काय म्हणतात त्याला, सुकं मटण.
हा हा
हे
सोपमध्ये.
सोपमध्ये आणि ह्याच्यामध्ये रसामध्ये.
हा बर बर. आता तुम्ही बऱ्याचशा हॉटेलवर जेवला असता, समजा ढवारा थाळी, ढवारा थाळी तुम्हाला आवडती का कंदुरी थाळी आवडती?
हो, कंदुरी थाळी.
कंदुरी.
हो
बर, आता तुम्ही ह्या हॉटेल आशीर्वादला जेवायला आलात, किती वर्षापासून म्हणा किंवा किती वेळ आहे तुमची इथं जेवण्याची?
हो. आम्ही इथं जवळजवळ 5 वर्ष झालं येतो, महिन्यातून 2 वेळेस येतो.
बर बर,
मस्त नुसतं जेवणासाठी येतो.
नुसतं जेवणासाठी.
हो.
बर, खरंच जेवण आवडलं का व्हिडिओ मध्ये बोलताय म्हणून सांगताय? खरं सांगा इमानदारीने.
नाही नाही नाही, खरंच आणा. म्हणजे आम्ही काय इथं जवळचेच आहे, आम्ही सांडरवचे.
हा हा
इथं यायचं कारण म्हणजे इथं लांबून लांबून आले सर, लांबून आलेले आहेत.
हा हा बर बर, फक्त जेवणासाठी.
हे गेवराई तालुक्यातून आले. आम्ही फक्त जेवणासाठी आलो इथं. हो.
बर,
कंदुरी मटण हे चांगलं, एकदम चांगले आहे, जेवणाची क्वालिटी आणि क्वांटिटी चांगली आहे.
चांगली आहे.
हो.
बरं, आता 250 रुपयाला ढवारा थाळी असती.
हा,
बरंच सध्या आता मार्केट जाम केलं त्या ढवारा थाळीनी, नात करते काय यावंच लागतंय, बरेचसे असे डायलॉग आपापल्या पद्धतीने लोकांच्या जाहिराती सुरू आहेत.
बरोबर. हो, बरोबर बरोबर.
हा बरं, ती जी थाळी आहे ती 250 रुपयाला भेटती, आणि ह्या थाळीची काय किंमत आहे?
हो. हम्म. हो.
ही थाळी नाही, समजा एक कंदुरी मटण आहे, याची काय किंमत आहे?
तिची हो हो 300 रुपये.
300 रुपये.
हो.
बरं, ती 250 ह्यात 50 रुपये एक्स्ट्रा चालले तुमचे, तरी तुम्हाला ही का आवडती बरं?
ह्याच्यात पीस लमेट येतं, क्वालिटी चांगली आहे, पुन्हा सगळं म्हणजे सुक्का मटण आहे, सूप आहे आणि रस्यामध्ये पण आहे.
हा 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 रश्यामध्ये.
हा, फुल जेवण होतं.
बरं, अजून एक महत्वाचा विषय तुम्हाला मी डबल डबल विचारतोय. बऱ्याचशा हॉटेलमध्ये कुणी म्हणतं आम्ही घरगुती मसाले यूज केले तर, घरगुती मसाले वापरले तर, आणि आमचा रस्सा म्हणजे एक नंबर. बरं, त्या रश्श्यामध्ये आणि ह्या रश्श्यामध्ये तुम्हाला काय असा डिफरन्स वाटला म्हणजे खाण्यामध्ये?
डिफरन्स खाण्यामध्ये म्हणजे चांगलं एकदम चव, घरगुती सारखं जेवण आहे.
हा, आणि ते जे दुसरं ढवारामध्ये असतं ते?
ते बाकीच आपल्याला सांगता येणार नाही.
बरं, ढवारा तुम्ही जेवलेलात ना?
हो.
मग त्यामध्ये नाही हा, पीस कमी येतात.
पीस कमी येणार ना त्याच्यात. एवढं हे राहत नाही त्याच्यात, जसं आहे क्वालिटी चांगली आहे.
आता कसं, आता मटन तर सगळीकडे सेमच असतं, पण रश्यामध्ये बदल असतो.
हो.
ते बदल तुम्हाला आता ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा आलात, आता परत आलात, म्हणजे तुम्ही सांगतात की तुम्ही महिन्यातून एकदा दोनदा येतात, त्यामध्ये त्या दिवसाचा आणि आजचा काय असा बदल वाटतो का रश्यामध्ये?
हो. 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 नाही नाही, बदल काय सेमच क्वालिटी अजून इथल्या ह्या हॉटेलची म्हणजे चांगलीच आहे एकदम.
सेम तसाच रस्सा.
बदल कधीच नाही.
बदललेली बदल नाही होत.
नाही, बदल
बर, इथली सर्व्हिस वगैरे कशी वाटते तुम्हाला?
एकदम चांगली.
तुमचं खात राहा तुम्ही, काय अडचण नाही, तुम्ही खात राहा, डिस्टर्ब नाही काय नाही.
ओके, ओके.
म्हणजे सर्व्हिस वगैरे तुम्हाला चांगली भेटते?
हो.
बर, आता हे तुमचे मित्र आलेले आहेत सर.
हो,
तुम्ही कुठून आले म्हणले?
मी सर गेवराई.
गेवराई.
गेवराईवरून.
हो.
बर, आता तुम्ही इथं म्हणजे पाहुण्यासोबत आलात म्हणायचं?
हो.
फर्स्ट टाइमच आलात?
हो.
बरं, आता आपल्या गेवराई तालुक्यामध्ये बरेचसे हॉटेल आहेत. आता तुम्ही व्हेज खाताय, विशेष म्हणजे इथं व्हेजचं पण आहे, ते नॉन व्हेजच्या टेबलला बसलेत. व्हेजचं त्यांनी मेथी मसाला वगैरे काहीतरी घेतलंय.
हो, मेथी मसाला.
बर, आता कसं वाटली बरं तुम्हाला टेस्ट त्याची?
चविष्ट एकदम, घरगुती चव असल्यासारखं वाटते मेथी मसाला.
घरगुती. बऱ्याच लोकांचं मत असतं की मग अजून तिकडे एक जण बसलेत, त्यांना आपण विचारूया. सर, काय सांगता बरं आपल्याकडे आता आता तुम्ही मटन समजा घेतलेलं आहे, जे की कंदुरी मटन, कंदुरी मटन तुम्ही खाताय, खा तुम्ही, घाबरू नका, लाजू नका, काय नका, तुमचं सुरू राहू द्या. तुम्ही जर बघितलं मित्रांनो, जवळ या, इथं तुमचं खा तुम्ही, इथं कंदुरी मटणासारखं त्यांनी मस्त काला वगैरे रांगड्या पद्धतीने चुरलेला आहे आणि आपलं जसं गावाकडे जेवण असतं, जसं आपण आपल्या शेतात बसतो तशाच पद्धतीने फक्त टेबलवर बसलेले आहेत. पण असं जर मटणाचं जेवण तुम्ही जर केलं की चुरून मुरून, त्यामध्ये मजा आहे. तुम्ही जर असं लावून खाल्लं काय मामा, काय नाव म्हणले आपलं?
आम्ही बबन संतराम ओरपे.
बर, कुठले आपण?
आपण जालन्याचे.
जालन्याचे?
हा.
आणि मग इकडे पिंपळनेरला काय करता?
पिंपळनेरला म्हणजे तरी आपले कोरड्याची वाडी असणार, तिकडे बी शेती आणि इकडे बी आहे.
हा हा हा
जाता येता आपण जेव्हा आलो नातू संघ.
हा, नातू.
जेवणात काही असं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, ह्याला जेवलो बघा, ते काय तिरंगाला जेवलो.
कोणत्या मेन तिरंगा शाखेला?
हा, मेन हा.
भोसलेच्या? बर.
पुन्हा आपल्या माजलगाव रोड ते काय इसावाला जेवलो बरं का?
हा, ते विसावा.
आणि नंतर आपलं ते काय ते आपलं ह्याचा धाराशिवचं भाग्यश्री तिथे एकदा जेवलो बरं का?
हा, भाग्यश्री. असं चांगले नॉनव्हेज प्रेमी तुम्ही.
म्हणजे नंबर नाद नाही करायचं.
हा, नाद करायचं.
म्हणजे ह्या जेवणात बरं का? हे आपलं जेवण कसं आहे, चिकन आहे, पण असं सॉलिड वाटलं आपल्याला एकदम नंबर हा, आम्ही चिकन घेतलं.
म्हणजे तुम्ही चिकन घेतलंय. आता तिकडे तुम्ही जे जेवलात मटण खाल्लं होतं.
आणि मटण खाल्लं होतं.
बर, तिकडच्या मटणामध्ये आणि इकडच्या मटणामध्ये?
तिकडल्या मटणामध्ये आणि इकडल्या मटणामध्ये ह्या भाजीमध्ये असं खास आहे, म्हणजे भाजी आपली गावरान गावरान वटणाची गावरान, म्हणजे गावरान आपलं घरी बनतात काळा तिखट झणझणीत असते आणि त्याचं मटण हे मस्त हे असं छान लागतं एकदम.
जे गावाकडचं असतं झणझणीत. बर बर. तर आता तुम्ही सांगितलं तुम्ही भाग्यश्रीला जेवलात, तुम्ही hoteltirangaला जेवलात, जे की आता महाराष्ट्रभर गाजतंय त्यांचं नाव.
100% जेवलो आपण.
तिकडे ढवारा थाळी हा, आणि इकडे जर बघितलं यांच्याकडे कंदुरी मटण भेटतंय.
तिथं काय होतं माहिती का, त्यांनी एकदा आणून दिलं का बरं का, परत त्यांच्याकडे लय कस्टमर असल्यामुळे ते गिरायकावर थोडं लक्ष द्यायचं कमी असतं 100%.
हा. हा, जास्त गिरायक असल्यामुळे लक्ष
कमी असते. आणि परत मी नेकनूरला दशरथ.
हा, दशरथचं हॉटेल प्रसिद्ध तडका.
हा, तडका. बरं माहिती आहे? हा, आणि बरं का तिकडे जेवलो म्हणजे कसं नाही, आपण जे आहे ते सांगतो. दशरथ म्हणजे पुन्हा लखन.
हा, लखन, हा.
हा, त्याच्यामुळे आपण जेवलोय व्यवस्थित, कारण मी ह्या भागात असल्यामुळे सगळं फिरलोय.
बरोबर. म्हणजे जिथे जिथं चांगलं जेवण भेटतं नॉनव्हेजचं तिथं तिथं तुम्ही गेला.
गेलो 100%.
बरं मामा, अजून एक महत्वाचा एक प्रश्न आहे तुम्हाला.
की आपण बघतो आपल्या गावाकडे समजा गोंधळाचे कार्यक्रम असतात किंवा कंदुरीचे असतात. आता बरेचसे हॉटेल सांगतात की आमच्याकडे गोंधळासारखं मटण भेटतं, कंदुरीसारखं भेटतं, पण भेटत नाही.
नाही.
बऱ्याच ठिकाणी आम्ही बी जातो जेवायला किंवा आम्ही असेच व्हिडिओ करण्यासाठी तिथं चांगलं जेवण भेटतं. आता हे आशीर्वादचं नाव एवढं गाजलंय, बरेचसे आमचे मित्र म्हणले तू काय कर आशीर्वादला जा एकदा आणि तिथं बघ कसं जेवण भेटतंय. आता तुम्ही सांगितलं बरं, खरंच तिथं ही जी भाजी आहे कशी बरं नेमकी?
मी म्हणतो तुम्हाला भाजी अशी तोंडात द्या.
हा.
एकदम नंबर. नाकामध्ये पिन नाव किती छान आहे.
<laughs> नाकात जरी तरी एवढी भारी म्हणायचं.
हो, भारी हा. म्हणजे सोलत हे आणि तिखट नाही, म्हणजे जसं पाहिजे तसं आपल्याला तेज म्हणलं तेज.
बर. हा. नॉर्मल म्हणलं बर.
नॉर्मल, हा, पाहिजे ते एकदम नंबर एक.
बरं, आता किती वेळा जेवलात बरं इथं अंदाजे किती वेळा जेवला?
एक हे आता माझी पाचवी बारी बघा इथं.
पाचवी बारी म्हणजे तुम्ही इकडे आलात या रूटला की 100% जेवता.
100% जेवून जातो.
बरं, काय सांगता ग्राहकाला आपल्या?
काय नाही, का गिरायकाला असं करायचं काय, आता हाजच नाव आहे मला माहिती.
आशीर्वाद, आशीर्वाद.
आशीर्वाद.
हा.
बाबूवाडी फाट्यावर पिंपळनेरचा पेट्रोल पंप.
हा. पिंपळनेर हा, हा.
प्रमोद सरचा पेट्रोल, म्हणजे ते प्रमोद सर तिथं त्याच्या समोर पेट्रोल पंप एकदम नंबर एकच.
हा, हा. हा.
पिंपळनेर रोड, बीड रोड.
हा.
बरं का? आणि इकडे तिकडून आलं तर इकडे जाणार आपला नागापूर रोड.
हा.
एकदम नंबर एक जेवण. तुम्ही एकदा खाऊन बघा, त्याचा सुवास घेऊन बघा आणि मग आम्हाला तुम्ही सांगा.
बर बर. तर हे होते आपले जालन्याचे मामा, ते शेतकरी, त्यांची शेती इकडं. त्यांचं म्हणणं आहे जाता येता कधी जर आले इकडे बाय चान्स या रूटला जर आले तर नक्कीच ते इथं जेवण करत असतात. आणि विशेष अजून एक महत्वाची बाब मित्रांनो, ते सध्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं hoteltiranga असेल, भाग्यश्री असेल, जलपरी असेल किंवा आपल्या नेकनूरचं तडका हॉटेल, प्रत्येक ठिकाणी जेवलेले. तर ह्याला म्हणायचं खरं नॉनव्हेज प्रेमी. आता एक हॉटेल सांगितलं का त्यांनी, त्यांनी जेवढे टॉपचे हॉटेल त्या हॉटेलला ते जेवलेले. आणि ते आज आपल्या बीड जिल्ह्यामधलं जे की पिंपळनेर गाव 20 किलोमीटर अंतर आहे आणि इथं ते जेवायला आलेले. त्यांचं मत इथलं जेवण एवढं भारी आहे की भाजी त्यांनी सांगितलं सगळी हकीकत कशा पद्धतीने. तर मित्रांनो खरंच ही भाजी एवढी चांगली असेल का बरं? आता त्यांनी सांगितलंय, आता आपण तर काही टेस्ट घेतली नाही, पण आपण पण ह्याचा आस्वाद घेणार आहोत.
तुम्ही एकदा घेऊन बघा.
नाही, आम्ही आता घेणार आहोत, आम्ही आलो जेवायला.
हा, घ्या, एकदा घेऊन बघा. आणि मग आम्हाला सांगा.
हा, आता मामा सांगतात म्हणून किंवा मालक सांगतात म्हणून नाही, आमचे बरेच मित्रांनी सांगितलंय रीलवर असंच बघता बघता व्हिडिओ बी दिसते. मग आता एकदा म्हणलं जावा तिथं आणि त्याला जेवण करावं. आता हे छोटा भाया किती वेळ झाला इथं मस्त मटण खातोय, त्याचं म्हणणं त्यांनी मटण खाल्लंय आणि बाबा चिकन खाते. आता त्याचं मत लय भारी मटण आहे, फार तोंडाला वगैरे आला त्याच्या बघा, हे तोंडाला असं वगैरे तर लहान बाळ बरं बाळा, हे मटण असं एकदम भारी सॉफ्ट लागतं ना खायला, एकदम भारी आवडलं तुला. तर हे असं आजी ना आज आजोबा आणि नातू असे जेवायला आलेले. तर तुम्ही तर कधी व्हिजिट करता नक्कीच या हॉटेलला या. आता आम्ही जेवणार आहे, जेवल्याच्या नंतर परत अजून सांगेन, आता सांगतो नुसतं नक्की या, परत अजून तुम्हाला सांगणार खरंच इथलं जेवण भारी का. चला पाहूया इथलं जेवण कशा प्रकारे.
आपण ज्या हॉटेल आशीर्वाद वरती आलेलो इथं जर बघितलं त्यांच्या हॉटेल आशीर्वादच्या इथं थाळ्या आहेत, डिशेस आहेत. कोणती डिश कशा पद्धतीने आहे, त्याची प्राइस काय आहे आपण पाहणार आहोत. इथं हॉटेलचे मालक आहेत, त्यांना आपण सविस्तर माहिती विचारूया. तर नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. आपला परिचय सांगा आणि आपल्या हॉटेलचा ऍड्रेस सांगा.
मी गोकुळ गवळे, राहणार पिंपळनेर आणि आपल्या हॉटेलचा ऍड्रेस आहे बाबळवाडी फाटा, बीड पिंपळनेर रोडवर.
बर बर सर, आता आपण बघतो महाराष्ट्रभर जर आता जर पाहिलं ढवारा मटण थाळीचा ट्रेंड सुरू आहे आणि तुमच्याकडं आपण बघतो इंस्टावरती असेल, फेसबुकवरती असेल, तुमची एक रील येते ज्यामध्ये सांगितलेलं असतं कंदुरी मटण, कंदुरी मटण. तर तुम्हाला कसं म्हणजे तुमच्याकडे कंदुरी जे मटण आहे, तुम्ही का बरं ढवारा थाळी ठेवली नाही, कंदुरी मटण ठेवलं?
म्हणजे कमी खर्चामध्ये किंवा कमी प्राइसमध्ये एखादी चांगली गोष्ट तुम्हाला भेटू शकत नाही. एक तर ऑफर असते. ऑफर म्हणजे काय असतं की तुम्हाला काहीतरी विकत नसतोय, काय असतं, त्यामुळे ते ऑफर लावून विकायचं असतं.
म्हणजे त्याचं लिमिट कमी असतं समजा ऑफरचं.
लिमिट कमी असतं. हा, म्हणजे काय आहे, त्यात क्वालिटीचा नावाचा विषय नसतो समजा.
हा, हा.
ऑफरमध्ये द्यायचं म्हणजे तुम्हाला क्वालिटीमध्ये कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल.
हा हा
तुम्हाला एखादी प्रोडक्ट स्वस्त पाहिजे किंवा आमची थाळी स्वस्त पाहिजे, तर त्यात आम्हाला त्याच्या क्वालिटी सोबत काहीतरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल.
हा, म्हणजे
मसाल्यात म्हणा, तेलात म्हणा, कशात तरी काहीतरी कमी करावं लागेल. कारण ते आम्हाला प्रॉफिटेबल तर पाहिजे ना. त्यासाठी आमचं ढवारा थाळी वगैरे आमच्याकडे काहीच नाही. आज आमच्या सर्कलमध्ये सगळीकडे ढवारा अनलिमिटेड सगळं चालू, पण आमच्याकडे आमची आशीर्वाद कंदुरी मटन स्पेशल थाळीच चालू आहे. आणि जी प्राइस आहे 300 रुपये.
बर, आता आपल्या 300 रुपयाची ही थाळी आहे कंदुरी मटणाची, त्यामध्ये काय काय भेटतं एकदा सांगा बरं.
यामध्ये आपण सूपमध्ये पण मटन देतो, ड्रायमध्ये पण मटन देतो आणि भाजीमध्ये पण मटन देतो.
हा हा
आणि हे शुद्ध गावरान बोकडाचं मटन आहे. हे हैदराबादी वगैरे जफराबादी बकरे जे असतात त्याचं मटन नाहीये. ह्याची क्वालिटी देण्यासाठी मटणाची पण क्वालिटी असावी लागते आणि ते चांगल्या रेटनी मटन घ्यावं लागतं.
बरं, आता तुम्ही सांगितलं 300 रुपयाला तुमची थाळी आहे. मित्रांनो, इथं जर पाहिलं तुम्ही त्यांची हॉटेल आशीर्वादची इथं कंदुरी मटणाची थाळी आहे. थाळी म्हणजे कंदुरी मटण, त्यामध्ये ड्रायमध्ये मटण आहे, इथं भाजीमध्ये मटण आहे, इथं सोपमध्ये मटण आहे. आणि जे तुम्हाला तंदूर आसन किंवा बाजरीच्या भाकरी असत्यान हे जर घ्यायचं असेल ह्याचा अलग चार्ज म्हणजे घेतला जाईल, बरोबर आहे ना?
वेगळा जाईल.
बरं, आता आपल्याकडे इथं व्हेजच्या पण काही डिशेस आहेत, ह्याचं काय सांगता आणि काय आहे, कसं कसं कशा पद्धतीने?
हे आमचं स्पेशल खारवांग, म्हणजे आपण जे गावरान गावाकडलं जे पहिले जुन्या पद्धतीचे जे लोक, जुने लोक भरलेलं खारवांग, हे तसं गावरान खारवांग आहे.
हा, खारं वांग, हा.
ह्यामध्ये मसाला कुठलाच नाही. त्यामध्ये खोबऱ्याचा किस, शेंगदाण्याचा कुट्टा आणि हळद आणि अद्रक लसूण, हे असं आमचं स्पेशल खारवांग आहे.
हा. आता ह्या दोन कोणत्या डिश आहेत?
हे स्पेशल आम्ही आता चालू केलंय ऑरेस्ट मशरूम.
हा, मशरूम.
मशरूम.
बर, आता हे तर खेड्यापाड्यात मशरूम भेटत नाही तुमच्याकडे.
हा, आता आम्ही राजेगाव फार्मिंग आहे शेतकऱ्याचं स्वतः आहे, तिथून आम्ही हे घेऊन येतो तुम्हाला.
दररोज फ्रेश?
हा, दररोज फ्रेश. शुद्ध एकदम उच्च प्रथिने आणि खनिज असलेलं मशरूम आहे.
म्हणजे खायला पण पौष्टिक आहे, शरीरासाठी एक फायद्याचं आहे
पौष्टिक. हा, नॉनव्हेज साठी ऑप्शन म्हणून व्हेज,
म्हणजे व्हेजिटेरियन लोकांसाठी हे महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
म्हणजे व्हेज मध्ये जास्त करून हे चालतं का तुमच्याकडे?
हेच आता जी आमची ट्रेंडिंगला भाजी मशरूमची, त्यामध्ये बटन मशरूम पण ठेवतो आपण. काळ्यामध्ये, लालमध्ये. हे बटन मशरूम आहे. हे बटन मशरूम बी मिळत आमच्याकडे. आणि याची प्राइस 160 रुपये राहते.
160 रुपये.
60 रुपये.
बर, आता या व्यतिरिक्त आपल्याकडे कोणत्या भाज्या भेटतात बरं इथं?
ह्याच्यामध्ये भाज्या तर सगळ्याच भेटतात, सगळ्या आपल्या शेव, सोयाबीन, बैंगन, मेथी, मटकी, टमाटर चटणी, काजू करी, पनीर, डाळ तडका, बेसन तडका. जसं कस्टमाइज, जसं गावाकडे लोक मागतात की आम्हाला हिरव्या मिरचीमध्ये बेसन पाहिजे, ते हिरव्या मिरची बेसन भेटून जाईल.
हा, व्हेज मध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या तुमच्याकडे?
व्हेजमध्ये सगळ्या प्रकारचे भेटून जातात आणि गावाकडली टच चवीसाठी.
बर, म्हणजे जी गावाकडची चव आहे ती तुमच्या हॉटेलवरती मिळते.
हा, बस. हा, बस.
बरं, आता एक महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की ढवारा थाळी याची किंमत 250 रुपये, मग त्या थाळीमध्ये तशाच प्रकारे मटण असतं, त्यामुळे तुम्ही ती समजा ती थाळी ठेवली नाही.
नाही, आम्ही समजतो की बाबा थोडंसं चवीत कॉम्प्रोमाइज करण्यापेक्षा दरात थोडं कॉम्प्रोमाइज करू, थोडं प्रीमियम कस्टमरसाठी प्रीमियम दर ठेवू. आणि ठीक आहे, आमचं कस्टमर त्याच्यावर खुश आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला कधी तुम्ही बघू शकता की कस्टमरची किती ओढ आहे आपल्याकडे.
हा हा सकाळी आलतो तर गर्दी होती की ज्या तुम्ही जे मटण तयार करायच्या आधीच लोक इथं आलेले होते.
लोकांना विश्वास आहे आणि आम्ही विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही. त्यासाठी आमचं प्रयत्न आहेत की आम्ही दर 6 महिन्याला जसं खोबऱ्याचा भाव वाढतोय, मटणाचा भाव वाढतोय, तुम्ही बघतात आज महागाई प्रचंड वाढलेली, तेल वाढतंय, गॅस वाढतोय, कर्मचाऱ्याचे पगार वाढलं, मेंटेनन्स झालं हॉटेलचं, हे सगळं करण्यासाठी आणि कुठंच कॉम्प्रोमाइज, क्वालिटीत कॉम्प्रोमाइज नाही करण्यासाठी आम्हाला दरावर थोडंसं हे करत आमच्या मटणाचा दर म्हणजे या सर्कलमध्ये सगळ्यात स्टँडर्ड दर आमचा आहे. पण क्वालिटी बी स्टँडर्ड आहे.
हा, क्वालिटी आहे, दिसतंय ना.
क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही होणार. 2 रुपये तुम्हाला मागून घेऊ, कस्टमरला आम्ही म्हणणार की बाबा 2 रुपये आम्हाला लागतात.
आता मागून द्या.
मागून.
बर, आता आपलं जे हॉटेल आहे तर हे म्हणजे कधी उघडतं तुमचं, कधी बंद होतं काय?
आमचं सकाळी 11ला चालू होतं हॉटेल.
हा हा
12 वाजता सगळं आमचं सेटअप चालू होतं नॉनव्हेजचं. कस्टमर तर 11 पासूनच गिरायकाचं असतं. त्यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण भाग असल्यामुळं रविवार, मंगळवार, शुक्रवार, बुधवार, गुरुवार म्हणजे असं कस्टमरचा क्राऊड असतो जास्त.
आता एखादा दिवस आहे का बरं ज्या दिवशी बंद असतं?
बंद असं नाहीच काही, फक्त आमचं ड्राय डेला एखाद्या वेळेस बंद असू शकतो हॉटेल.
हा, हा.
त्यात बी जर खायचा वार असेल आपला मंगळवार, रविवार, सोमवार स्पेशल तंदुरी मटणाचा वार असेल तर आम्ही आमचं लिकर शॉप परमिट रूम बंद ठेवतो आणि किचन आमचं चालू असतं आमचं.
तर मित्रांनो, आपण आता यांच्या डिशेस आहेत इथं जर पाहिलं तुम्ही, त्यांनी सांगितलं मशरूमची भाजी. तर मशरूम जर बघितलं, ज्यांना मशरूम खायचे व्हेजमध्ये, ज्यांना समजा नॉनव्हेज खात नाहीत, पण मशरूम ही नवीन भाजी आपल्याकडे यांच्या हॉटेलमध्ये उपलब्ध आहे. इथं आपल्या जे गावाकडे असतं गावरान पद्धतीने घरी घरगुती पद्धतीने तशाच पद्धतीचं इथं खारं वांग आहे. आणि ही मशरूमची कुठली भाजी म्हणली?
ही बटन मशरूम आहे आणि ब्लॅक मध्ये काळ्या मसाल्यामधलं
आता ही पण भाजी तुमच्या यांच्याकडे उपलब्ध आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इथं जर बघितलं तुम्ही, इथं अजून दोन डिशेस आहेत ज्या सर्व जे गावकरी असते समजा आपले गावाकडचे लोक त्यांना आवडतं. विशेष म्हणजे डाळ तडका आणि मेथी. आता मेथी प्रत्येकाच्या शेतामध्ये असते, पण हॉटेलची मेथी आणि घरची मेथी यामध्ये बदल आहे. ही जर मेथी जर तुम्ही बघितली, ही मेथी मसाला भाग कशा पद्धतीने आहे आणि हे जे आहे डाळ तडका, तर ह्याचं काय सांगता सर?
डाळ तडका म्हणजे यामध्ये फक्त तुरीची डाळ नाही, यामध्ये तीन प्रकारची डाळी, तूर डाळ, मूग डाळ आणि ते ह्याची डाळ, मसूर डाळ.
मसूर डाळ.
असे तीन प्रकारच्या डाळी मिक्स करून आम्ही हे बनवतो. ही डाळ आहे आमच्या, त्यामुळे आमच्या डाळ तडक्याने कधी ऍसिडिटी होणार नाही.
हा हा
आणि असं ऍसिडिटी काही त्रास होणार नाही.
म्हणजे काही त्रास होणार नाही समजा खाल्ल्याच्या नंतर.
आणि प्रत्येक भाजीमध्ये आमच्या असं काही आर्टिफिशियल असे कलर मसाले वगैरे काही नाहीत की ज्याने त्रास होईल. आतापर्यंत आमच्या कस्टमरची कोणाची शिकायत नाही की तुमच्या भाजीने आम्हाला ऍसिडिटी झाली, कोणाला पोट जुलाब झाले, पोट असं असं कधीच होत नाही.
खराब झालं समजा. म्हणजे जे ग्राहक घेऊन जातात त्यांचं काय तुम्हाला असं म्हणजे आल्याच्या नंतर तुम्हाला सांगते समजा.
ग्राहक हा, असं कधीच feedback नाही. कारण जर असं होत असेल तर लोकांना एका नाही का सगळ्यांनाच होऊ शकतं समजा असं.
हा हा
असं कुठल्याही प्रकारचे मसाल्यामध्ये भेसळ नाही, कारण करायची गरजच नाही. आम्ही स्टँडर्ड रेट घेतो, क्वालिटी बी स्टँडर्ड देतो. विषय क्वालिटीचा, रेटचा कॉम्प्रोमाइज हो रेटमध्ये कमी जास्त होऊ शकतं, पण क्वालिटीत नाही होऊ शकत.
तर नॉन व्हेज प्रेमींसाठी मित्रांनो खरंच एक आनंदाची बाब आहे. तुम्ही जर समजा बीडवरून इकडे पिंपळनेरच्या दिशेने येत असताना तुम्ही माजलगावला जायचं असेल, हे शॉर्टकट आहे मधला, तुम्ही ह्या रोडने जात असताना तुम्हाला झणझणीत काहीतरी खायचंय, नॉनव्हेज खायचंय, मी तर सजेस्ट करेन तुम्ही हॉटेल आशीर्वादला या. कारण जेवणाच्या आधी इथं जे मांडलेलं आहे ह्याचं स्मेल असं येतोय, स्वाद, अशी भूक लागली मित्रांनो. आता आपण ही थाळी जी आहे टेस्ट करणार आहोत, पाहूया त्यांनी सांगितल्या पद्धतीने सांगितलेल्याप्रमाणे आहे का बाबा खरंच टेस्ट, का उगाच काहीतरी सांगतात. बरेच हॉटेल असे असतात की आपली जाहिरात करायची म्हणून करतात, पण ह्यांचं बरंचसं नाव होतं. माझ्या मित्राने बऱ्याच वेळा सांगितलं की या हॉटेलला व्हिजिट कर आणि इथलं एकदा दाखवा आम्हाला कशा प्रकारे जेवण आहे. तर आता आपण यांचं जी मटण आहे कंदुरी मटण, जे की आपल्या गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये किंवा म्हसोबाची यात्रा असते त्यामध्ये असतं, तशा पद्धतीने मटण आपण आता इथं टेस्ट करणार आहोत. पाहूया यांच्या आता आपण ही थाळी टेस्ट करत आहोत, पाहूया त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही थाळी आहे का. इथं जर बघितलं तीळ लावलेली बाजरीची भाकर आहे आणि मस्त हे मटण. आता या मटणामध्ये ही बाजरीची भाकर मस्त गावाकडच्या सारखी गावठी पद्धतीने ही पूर्णपणे अशी चुरून घ्यायची मित्रांनो. असं जर तुम्ही चुरलं तरच हे मटण खाण्याची मजा असते मित्रांनो. काय होतं, गावाकडं ज्या पंक्ती असतात त्या पंक्तीमध्ये मस्त असं सुरुवातीला असा काला वगैरे करतात आणि त्या पद्धतीने आपण जर खाल्ली तर मटणाची खाण्याची रंगत मित्रांनो वेगळीच असते. आता आपण सुरुवातीला प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतो सुरुवातीला रसा कसा आहे, तर ह्याचा जो रस्सा आहे शर्वा आहे आपण पाहूया. एक नंबर मित्रांनो, जास्त झणझणीत नाही, नॉर्मल मध्ये एकदम कंदुरीच्या मटणाची खरंच मित्रांनो फील येते. त्यांनी सांगितलं 300 रुपये किंमत, पण 300 रुपये किमतीमध्ये इथं ड्रायमध्ये मटण आहे, इथं सूपमध्ये मटण आहे आणि इथं पूर्ण एका माणसाला ही थाळी सरणार नाही मित्रांनो. अशा पद्धतीने हे मटण आहे पहा. तर चला, तुम्हाला असं जर मटण खायचं असेल, असं नॉनव्हेज खायचं असेल तर मी सजेस्ट करेन तुम्ही हॉटेल आशीर्वादला व्हिजिट करा. आता बराच वेळ झालाय आपण शूट करतोय, पूर्ण वेळ यामध्ये जाईल. तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने तुम्ही इथं एकदा या, व्हिजिट करा आणि ही थाळी टेस्ट करा. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त ज्यांना नॉनव्हेज आवडतं, ज्यांना कंदुरी मटण खायचंय अशा व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
चमचा.